नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. तर या माळा तुम्ही पाहिलेल्याच आहेत मागच्या व्हिडिओमध्ये. आज एक परत व्हिडिओ बनवत आहे कारण त्याचं वेगळं आहे. तर मी ह्या माळा कुठून आणि कशा घेतल्या, कितीला घेत आम्ही वळवून देतो, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर ह्या माळा आपण घर बसल्या वळवून देण्याच्यासाठी आणलेल्या आहेत. घरी बसून तुम्ही डेकोरेशनच्या माळा तयार करून दिवसाला चांगलं इन्कम जनरेट करू शकता. तर त्या ह्या माळा कुठून घेतल्या, कशा घेतल्या, अशा खूप कमेंट्स मला येत होत्या. त्यासाठी खास हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर ह्या डेकोरेशनच्या माळा आहेत आणि आमच्या इथे एक व्यक्ती आहे जो ह्या माळा वळवून देण्यासाठी आम्हाला घरपोच देतो आणि आम्ही त्या वळवून पूर्ण करून देत असतो. तर ह्या माळा घरी वळवण्यासाठी आपण त्यांच्याकडून घेतो, ते देतात. मात्र त्यांची एकच अट आहे की घर जवळ असलं पाहिजे. आम्ही जो एरिया आहे तो आमचा पुण्यामधला एरिया आहे. पुण्याच्या जवळपास जे कोणी राहत असतील त्यांना हे काम मिळू शकतं. मात्र त्यांची अट अशी आहे की ते आमच्या एरियामध्ये येतात, तिथून एक हार्डली अर्धा किलोमीटरवर जे कोण राहतात त्यांना, जवळच्या जवळ जे राहतातच त्यांनाच ते देतात. तर ह्या माळा ओवण्याचे काम आपण सुरू केले होते. मागच्या आठवड्यामध्ये तुम्ही व्हिडिओ पाहिलेलाच आहे आणि त्याला खूप छान प्रसिस प्रतिसाद मिळाला, खूप छान व्ह्यूज आल्या, अतिशय छान छान कमेंट देखील आल्या. काम छान आहे, मात्र वेळखाऊ आहे. एक माळ ओवण्यासाठी साधारणतः वीस ते पंचवीस मिनटं लागतात. तर हे बघा, अशा रीतीने आम्ही घरी बसून माळ ओवत आहे. हे पहा, ह्याचं डेकोरेशनचं सारं मटेरियल त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. मात्र आम्ही हे सगळं ओवून देण्यासाठी आमच्याकडं भरपूर सुरुवातच आता अशी असल्यामुळं आम्हाला खूप वेळ लागत आहे आणि दिवसाचे पंधरा ते वीस माळा आम्ही सध्या तयार करत आहोत. याची ह्या माळा ओवण्यासाठी बरेच लेडीज आपल्या बहिणी ज्या आहेत त्या विचारत आहेत. तर ह्या माळा फक्त आम्हाला जवळ आम्ही राहतो म्हणून ते देतो असं बोलले, बाहेरच्यांना आम्ही देऊ शकत नाही, ती जबाबदारी आम्ही घेत नाही, तर तसं ते आम्हाला बोलले आहेत. त्यामुळे तुम्ही असंच काम तुमच्या जवळच्या एरियात कोण देत असेल तर त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. मला कमेंट करून आणि कुठून आहे, कितीला मिळतात, क कोण देतं, या सर्व गोष्टी तुमच्या आता प्रश्न या सर्व गोष्टींचे प्रश्न तुमचे क्लिअर झाले असतील. त्यांनी फक्त आम्ही जवळ राहतो म्हणून आम्हाला दिलेले आहेत, दुसऱ्या कोणाची जबाबदारी ते घेत नाहीत, ते दुसऱ्या कोणाला देऊ देऊ शकत नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर काही बहिणींचे प्रश्न होते ते आता क्लिअर झाले असतील. तर अशा रीतीने आम्ही ह्या माळा वळून तयार केलेल्या आहेत. साधारणतः दोन ते तीस काम दोन ते तीन तास काम करून वीस ते पंचवीस माळा आम्ही ववलेल्या आहेत आणि याची साधारणतः एक दोनशे रुपयेच्या आसपास आम्हाला तेवढे पैसे तेथे जनरेट झालेले आहेत. तर असा आम्ही दोनशे रुपयापर्यंत इन इन्कम जनरेट केलेला आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवड.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.